Praful Patel यांनी महाराष्ट्रातील पर्यटन आणि गुंतवणुकीवर भाष्य करताना ठाम मत व्यक्त केले. फक्त दोन तासांसाठी इथे पर्यटनाला येणाऱ्यांनी महाराष्ट्राला गंतव्यस्थान समजू नये, असा टोला त्यांनी लगावला. महाराष्ट्रात पर्यटनाबरोबरच रोजगार निर्मिती, गुंतवणूक आणि दीर्घकालीन विकास साधण्याची गरज आहे, असं पटेल म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या पर्यटन धोरणावर आणि बाहेरील पर्यटकांच्या भूमिकेवर नवी चर्चा रंगली आहे.
अनेक आमचे मंत्री येतात, मी कोणाच्याबद्दल काही विशेष नाही काय सांगू इच्छित नाही, पण पर्यटनसाठी मेहरबानी करून येऊ नये. आमच्याकडे दोन तासासाठी येऊन फक्त तोंड दाखवून मुंबईला दादाकडे की तटकरे साहेबकडे हजेरी लावली की नाही, मी या जिल्ह्यात जाऊन आलो ना मी हे करून आलो, काही अर्थ नाही आहे. दोन तासाच्या पर्यटनसाठी मेहरबानी करून आमच्याकडे येऊ नये. यायच्या यायचं असेल तर योग्य रीतीनं त्या आमच्या सहकाऱ्यांना मदत कशी होईल, त्यांना ताकद कशी मिळेल याच्यासाठी जर यायचं असेल तरच या.